पुण्यातील लवासामध्ये दरड कोसळली आहे. या दुर्घटनेमध्ये 2 बंगले गाडले गेल्याची माहिती मिळते. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि त्या बंगल्यांमध्ये 2 जण असल्याची माहिती देखील समोर आली आहे. बचाव कार्यासाठी NDRF पथक तातडीने रवाना झालेलं आहे. तर आपण महत्त्वाची बातमी पाहतोय, पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अजून एक महत्त्वाची बातमी समोर येते. पुण्यातील लवासामध्ये दरड कोसळली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या दुर्घटनेमध्ये 2 बंगले गाडले गेले आहेत. या बंगल्यांमध्ये 2 जण अडकल्याची भीती देखील व्यक्त करण्यात येते. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण पाहतोय दुर्घटना मोठी घडलेली आहे, लवासामध्ये दरड कोसळली आहे, काय अधिक माहिती मिळते?
आहे तो मुळशी त्याचप्रमाणे मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि याच पावसामुळे आता लवासामध्ये जे आहे ती दरड कोसळलेली आहे आणि या दरडीमध्ये जे आहेत ते 3 बंगले मातीच्या दरडीखाली दाबले गेलेले आहेत आणि त्यामध्ये 2 जण अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. सध्या NDRF ची टीम जी आहे ती या ठिकाणी पोहोचत आहे. या मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या दोघांना रेस्क्यू करण्याचं काम जे आहे ते NDRFच्या टीम कडून करण्यात येणार आहे. पानशेत ते लवासा हा संपूर्ण मार्ग जो आहे तो वाहतुकीसाठी सध्या बंद करण्यात आलेला आहे. हे रेस्क्यू ऑपरेशन कंप्लीट झाल्यानंतर ही दरड बाजूला काढल्यानंतरच हा रस्ता जो आहे तो वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे.
नक्कीच, धन्यवाद चैत्राली तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय लवासातली ही दृश्य आहेत, मोठी दरड या ठिकाणी कोसळली आहे, 2 बंगले या दरडीखाली गाडले गेलेत.
Zee 24 taas.